शाहूवाडी तालुक्यातील करुंगळे इथल्या श्री निनाई विठलाई देवीच्या यात्रेनिमित्त कुस्ती मैदान घेण्यात आलं. त्यामध्ये प्रथम क्रमांकाच्या लढतीत पैलवान अभिजित देवकरनं पैलवान श्रीमंत भोसले याच्यावर गुणांवर विजय मिळवला. तर स्थानिक मल्ल प्रणव पाटील, अमोल वारंग, राम वारंग, महेश पाटील, विकास मोरबाळे यांनी चटकदार कुस्त्या करून कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवली. शाहूवाडी तालुक्यातील करुंगळे इथं देवीच्या यात्रेनिमित्त कुस्ती मैदान झालं. मैदानाचं पूजन सरपंच माधव कळंत्रे, यात्रा कमिटी अध्यक्ष एन बी पाटील, उपाध्यक्ष शामराव पाटील, उपसरपंच बाजीराव पाटील, आनंदा वारंग, प्रकाश कांबळे यांच्यासह यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. मैदानात प्रथम क्रमांकाची लढत श्रीमंत भोसले आणि अभिजित देवकर यांच्यात झाली. दोघांनी एकमेकाची ताकद आजमावून डाव प्रतिडाव टाकण्यास सुरुवात केली. बराच वेळ कुस्ती सुरू राहिल्यानं अखेर कुस्ती गुणांवर घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये अभिजित देवकर यानं पहिला गुण घेत विजय मिळवला. द्वितीय क्रमांकाच्या लढतीत प्रतिस्पर्धी मल्ल जखमी झाल्यानं शेडगेवाडीच्या अभिजित भोसले याला विजयी घोषित करण्यात आलं. तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत दत्ता बनकर यानं पोकळ घिस्सा डावावर सोमनाथ शिंदेवर विजय मिळवला. चार नंबरची लढत निनाई परळेचा मल्ल महेश पाटील आणि प्रतीक मेहत्तर यांच्यात झाली. त्यामध्ये नेत्रदीपक कुस्ती करत महेश पाटील यांना विजय मिळवला. दरम्यान मैदानात छोटे मल्ल श्री चोरमारे, आराध्या आणि समर्थ यांनी सुद्धा नेत्रदीपक कुस्ती केली. मैदानात करतार कांबळे, ओम काळे, चंद्रकांत चौगुले, साहिल पाटील, विकास मोरबाळे, विशाल पाटील, बाळकृष्ण मुलगुंडे, विनायक भोसले, सचिन महागावकर यांनी प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवला. या कुस्ती मैदानात ऑलिम्पिकवीर बंडा पाटील रेठरेकर, मराठा मोर्चाचे आबासाहेब पाटील, उदयसिंह खोत, दत्ता राणे, दिनकर लोहार, एस डी वारंग, बाजीराव पाटील, माजी सभापती विजय खोत, तुकाराम पाटील यांच्यासह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.